मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली आणि या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत चार स्पर्धक हे या आठवड्यातनं बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत. यामध्ये आर्या जाधव, इरिना रुदाकोवा, त्यानंतर वैभव चव्हाण आणि अभिजित सावंत. आता ही जी काही नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली, या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत पहिल्यांदा जान्हवीने आर्याला नॉमिनेट केलं आणि जान्हवीने ठरवलेलंच होतं की आर्यालाच नॉमिनेट करायचं. यानंतर आता आर्याने हे बघितलं की मी नॉमिनेट झाले. यानंतर आर्याच्या गळ्यात जो काही इरिनाचा फोटो होता तो फोटो टाकून आर्याने इरिनाला नॉमिनेट केलं. आता हे सगळं घडल्यानंतर टीम बीचे सदस्य थोडेसे आर्यावरती नाराज होते. बाकीच्या सदस्यांचं मत होतं की तू एवढी घाई करायला नको होती, पहिल्यांदा अभिजितने कोणाला तरी म्हणजे त्या वैभवला नॉमिनेट केलं असतं, त्यानंतर ठरवलं असतं. आता बघा, आर्याने जो काही स्टँड घेतला तो टीम बीच्या सदस्यांना आवडला नाही, मात्र बऱ्याचशा प्रेक्षकांना आर्याचा स्टँड आवडला. आता त्या प्रेक्षकांचं असं मत आहे की आर्या नॉमिनेट झाल्यानंतर साहजिकच ती तिच्यापेक्षा वीक असलेल्या सदस्यालाच नॉमिनेट करेल, म्हणजे तिच्यापेक्षा वीक असलेले सदस्य इरिना रुदाकोवा, आणि तिच्याकडे ही चांगली संधी होती की हिला बिग बॉसच्या घराबाहेर काढायचं आहे. तर याच्यासाठी बरेचसे प्रेक्षक आर्याचं कौतुक करताना दिसत आहेत. यानंतर अभिजितचं सुद्धा कौतुक इथे होते, कारण अभिजितने ठरवलं होतं, एक स्टँड घेतला होता की मला वैभवला नॉमिनेट करायचं आहे आणि त्यासाठी मी जरी नॉमिनेट झालो तरी चालेल, पण मी वैभवला नॉमिनेट करेल. त्याप्रमाणे वैभवला त्याने नॉमिनेट केलं आणि वैभवने सुद्धा घनश्यामला सांगून अभिजितला नॉमिनेट केलं. आता यानंतर या दोघांचं इथे कौतुक होत असताना डीपी दादाच्या खेळावरती मात्र प्रेक्षक प्रश्नचिन्ह निर्माण करताना दिसत आहेत. बघा, डीपी दादाकडे अरबाजचा फोटो होता. प्रेक्षकांचं, बऱ्याचशा प्रेक्षकांचं असं मत आहे ना की इथे डीपी दादाने आपला खेळ दाखवणं गरजेचं होतं. डीपी दादा त्या खेळामध्ये अजिबातच नव्हता, म्हणजे त्या रेषेच्या इथे सुद्धा येत नव्हता, जरा पण त्याने प्रयत्न केला नाही. निदान तो पॅडी दादा जान्हवीला नॉमिनेट करण्याचा प्रयत्न तरी करत होता किंवा मग तिथे तो उभा तरी होता. मात्र डीपी दादा हा अजिबात आलाच नाहीये. अरबाजचं सतत तो काहीतरी ऐकत होता, अरबाज काहीतरी त्याला बोलत होता, सगळ्या हाशा पिटत होता, मात्र तो अजिबात त्या नॉमिनेशन म्हणजे डीपी दादा अजिबात त्या नॉमिनेशन प्रक्रियेला सिरियसली घेत नव्हता. डीपी दादा आणि ती अंकिता हे सतत अरबाजशी चर्चा करताना दिसत होते. तर ही गोष्ट कुठेतरी प्रेक्षकांना खटकताना दिसते की तू थोडा डीपी दादा तू थोडासा प्रयत्न तरी करायला हवा होता. आणि बरेचसे प्रेक्षक मलाच विचारताना दिसतात की तुम्ही याच्यासाठी व्हिडिओ बनवा की डीपी दादा बिग बॉसच्या घरामध्ये काहीच करत नाही, फक्त कॉमेडी करतोय का, आपला खेळ दाखवत नाही, असं पण बरेचसे जण सांगतात. आता मी हे त्यांच्यासाठी हे बोललेलो आहे. तर मित्रांनो, <laughs> मगाशी सांगितल्याप्रमाणे डीपी दादाचा खेळ आहे ना थोडासा संशयास्पद काही प्रेक्षकांना वाटतो की त्याने त्या नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये उतरायला हवं होतं, प्रत्यक्षपणे खेळ दाखवायला हवा होता, एवढं काय त्या अरबाजला घाबरायचं, भीड ना नड ना. आता बघा, अरबाज पटेल हा नॉमिनेट झाला असला तरी तो बिग बॉसच्या घराबाहेर जाणार नाही हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु डीपी दादाने अशी हार मानायला नको होती, त्याने तिथे थांबायला पाहिजे होतं, थोडं तरी तो ती त्याचा गेम आहे ना तो थोडासा पुश करायला पाहिजे, निदान त्या रेषेच्या इथे येऊन उभं तरी राहणं अपेक्षित होतं, असं बऱ्याचशा प्रेक्षकांचं मत आहे. याच्यावरती तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. कालच्या आर्याच्या खेळाबद्दल, अभिजीतच्या खेळाबद्दल तुमचं काय मत आहे आणि डीपी दादाचा जो काही कालचा खेळ आहे तुम्हाला सुद्धा थोडासा संशयास्पद वाटला का, त्याचा खेळ कसा वाटला कालचा, हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.